शिरोली खुर्द या ठिकाणी धनगराच्या वाड्यावर बिबट्याने हल्ला करून दीड वर्षाची मुलगी ठार केली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माजी आमदार शरद सोनवणे आणि संतोष घोटणे यांनी आज घटनास्थळी भेट देऊन कोळेकर कुटुंबांचे सांत्वन केले. धनगर कुटुंबाला आवाजाची बंदूक शासनाच्या वतीनं देण्यासाठी प्रयत्न राहतील आणि ही बंदूक तुम्हाला मिळवूनच देऊ, फक्त जुन्नर तालुक्यातील सगळ्या धनगरांची यादी तात्काळ द्या, मी शासनाला बंदुका द्यायला लावतो, असे आश्वासन यावेळी माजी आमदार शरद सोनवणे यांनी दिले. यावेळी त्यांच्यासोबत जुन्नर विभागाचे वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण उपस्थित होते. माजी आमदार शरद सोनवणे या कुटुंबाशी बोलताना काय म्हणाले ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Shiroli Khurd.
पण पिंजरा लावला होता ती जागा आणि बॉडी एकदम जवळजवळ असं, आणि तो तो शक्यतो फिक्स तो असणार आहे. कारण आतापर्यंत माझं पण हिस्ट्रीमध्ये आपण अभ्यास बघितला सगळा, तर एखाद्या अं, बिबट्याने किंवा वाघाने अं, शिकार केल्यानंतर तिथं तो परत दहा बारा तासात किंवा चोवीस तासात तो येऊन जातो एकदा आणि तो आला तिथं आणि आपण भक्षक असल्यानंतर लगेच पॅक झाला.
जाऊन वाटतो.
त्यामुळे तो फिक्स कन्फर्म तोच आहे. फक्त आपल्याला डॉक्युमेंट एकदा त्याला शिक्का मारायला लागेल त्याच्यात. नाही, तो मोठा आहे, सात ते आठ वर्ष वय आहे त्याचं आणि नर आहे तो. हो. मी आता त्याला पाहून पण आलो सकाळी सहा साडेसहाला तो इथून उचलला आता.
बरं.
आता जे डॉक्युमेंट बाबतीत जे कमी होतं, आता त्यांच्यात काढून झालं अकाउंट त्यांचं, त्यांच्या मार्चमध्ये काढून झालं आणि डॉक्युमेंट त्यांचे आणि पंचवीस लाख रुपये
नाही, समजा शासन निर्णयाप्रमाणे समजा पंचवीस लाख पाहिजे त्यांना मदत शासन देणारच, तो काही भाग नाही आहे. परंतु माझं असं म्हणणं की याच्यावर आता कायमस्वरूपी आपल्याला आता बसण्याची वेळ आलेली आहे, तोडगा काढण्याची वेळ आलेली आहे. कारण ह्या वारंवार घटनेमध्ये एवढी वाढ होत चाललेली आहे आणि त्यांचं प्रजनन पण एवढं आहे.
वाढ होते
मी वारंवार इथून मागे बोललो की आपल्याला याच्यामध्ये काही ना काही ठोस पाऊल उचलावं लागणार आहे. ते जर नाही उचललं तर आता बघा, बंगल्यामध्ये म्हणजे वरच्या भागामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर जंगलामधला वाघ हा सगळा आता शेतांमध्ये आला, घरादारापर्यंत आला, वस्त्यांवर आलेला आहे आणि त्याचा सगळा प्रत्येकाचा निवारा इथे आहे आणि तो लपण पाहतो, थांबतो आणि भर उन्हाळ्यामध्ये या सगळ्यात जास्त घटना घडतात.
आमचं
हिवाळ्या आणि उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये घटना कमी होतात त्या.
उन्हाळ्यात
नाही, ठोस निर्णय करायला पाहिजे, कारण दिवसेंदिवस वाढणाऱ्या घटना ह्या आपल्याला त्रासदायक आहे. आणि काय होतं, आम्ही तुम्हाला बोलायचं, त्याच्यात लोकांनी आम्हाला पण काउंटर करतात, तुम्हाला पण काउंटर करायचं. पण याच्यामध्ये ज्या काय आपल्याला समजा त्याच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी शंभर टक्के लुप्त करून याच्यावर एकदम फास्ट प्रक्रिया आपल्याला राबवावं लागणार आहे.
त्याच्या
त्याच्यासाठी आपण एक मी एक माझ्या जो डोक्यामध्ये जो प्लॅन आहे, जो ड्राफ्ट आहे, तो तयार करून आपण एकदा बसू आणि सगळ्या लोकांना बोलवू. त्याच्यानंतर डायरेक्ट फॉरेस्टकडे आपण वर म्हणजे सगळे आपल्याला त्यांच्याशिवाय आपल्याला काही करता येणार नाही, आपल्याला मदत लागणार आहे सगळ्या गोष्टी.
मदत लागणार
पिंजरा लावणं हे काय त्याच्यावरचं सोल्युशन नाही आहे.
सोल्युशन नाही.
त्याच्यावरचं सोल्युशन म्हणजे या सर्व लोकांवर कायमस्वरूपीची काय उपाययोजना आपल्याला करता येईल आणि त्यामुळं आपल्याला त्याचा तातडीने लवकर निर्णय घ्यावा लागणार आहे, जेणेकरून भविष्यामध्ये या घटना म्हणजे होणारच नाही अशा पद्धतीचा निर्णय आपल्याला करावा लागणार आहे.
पुनर्वसन नकोच आपण ते.
काही झालं तरी म्हणजे ज्याच्यामध्ये आता संतोष घोटणे मला काल फोनवर बोलले, त्यांचा माझा फोन झाला सकाळी, ते मला सांगितलं की असं असं घडलंय. संतोष घोटणे यांनी मला बोलले की त्याचा आम्हाला प्रत्येक धनगराला किंवा हे जे आता त्यांना समजा जे आजचं राहणंच उघड्यावर आहे अशांना तुम्ही आम्हाला ती याची बंदूक तरी दिली पाहिजे, आवाजाची फायरची बाहेर गन दिली पाहिजे.
आवाज आवाजाची
म्हणजे तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्याच, पण त्याच्यापेक्षा आपल्याला एकदम चांगले याच्यावर उपाययोजना करावी लागेल, जेणेकरून बिबटचा आणि मानवाचा संघर्ष शंभर टक्के आपल्याला थांबवता येईल. अशा पद्धतीच्या उपाययोजना आपल्याला त्या कराव्या लागतील. तर आपण त्या बसून प्रॅक्टिकली
त्याला एक विद्युत मार्ग एक एकत्रित करून आपल्याला एक घ्यावं लागेल, एक मॉडेल बनावं लागेल, बनवावं लागेल.
मॉडेल बनवून आपण
नाही, हे तुम्हाला करावंच लागणार. का करावं लागेल? आम्ही कायम भटकती.
अहो रात्री रात्री आपण इकडे वाघ रे, इकडे पिंजरे लावलेत आणि रात्री वाड्यावर आहे का वाघ?
मग तुम्ही जर वाघाला संरक्षण देता आणि माणसाला संरक्षण देत नाही म्हणजे याचं काय?
वाड्यावर रात्री वाघ एवढा धावून का बार रात्री
कधी काल?
रात्री आज आठ वाजता
रात्री आठ वाजता आपल्या वाड्यावर इथे शेजारी.
कुठं
तुमचा नंबर नव्हता, मी तुम्हाला मी विकास वारीला
तुम्हाला फोन करणार होतो,
नाही मग माणसं होते तिथं बाकीचे काल
फोन केला मी.
केलता फोन मी त्यांना, पण
काल माणसं नव्हते, मग हे कुठं होते?
नाही होते ना, पण आपली टीम आहे ना इथं कमी डिस्टन्ससाठी काय झालं, आपण जर इथं दिवसभर असलो ना.
नाही, काय करा, याच्यावर डिपिशन घ्या तुम्ही.
हां,
तुम्हाला प्राणी महत्वाचा आहे का जीवन महत्वाचं आहे?
तर आता काल काय झालं?
डायरेक्ट गिनी गवतामधून उडी मारली खाली वावरात
हां हां हां
पण
कधी काल?
रात्री आठ वाजता.
आमचा आमचा व्यवसाय आहे तर सुटणार नाही, तर सुटणार आहे.
नाही, व्यवस्था सोडायचंच नाही आपण, व्यवस्था
नाही ना, नाही ना सुटणार, काय पर्यायच नाही.
आणि याच्याशिवाय आम्हाला पोट भरायचं दुसरं काय पर्याय नाही.
दादा इशारा झालाय का किती बिबटी आहेत आणि किती काय हेच काही कळणार.
मग याच्यावर तुम्ही डिपिशन घेतलं पाहिजे.
नाही, बिबट्याची संख्या फार आहे, म्हणजे त्याची मोजदाद जर केली आपण तर ते अराउंड चारशे पाचशेच्या दरम्यान आता पोहोचतोय आपण. आधी ते काय होतं सव्वाशे दीडशे होते. त्यांचं प्रजनन असं आहे, जसं मांजराला आठ दहा पिल्लं होतात तसं यांना सुद्धा एक सात आठ पिल्लं
हा हा हा
हॅलो
शंभर टक्के होतात.
हॅलो,
दादा ऐका ना, आता शेवटी आम्ही किती
मिनिमम किती होतात?
नाही
चार चार.
रानावनात राहतो.
बॅग घेऊन बघितलं आतापर्यंत सापडले आता अभ्यास
चार चार ते पाच जास्तीत जास्त.
आणि एक मिनिमम एक किंवा दोन असतात पैकी. फक्त कधी कधी काय होतं, टेरिटोरियल फाईटमध्ये एका दोन एका ते मारले जातात, कधी कधी ते अख्खेच जगले जातात असं होतं.
त्याचं म्हणजे प्रजननचं हे किती असतं मर्यादा, ते समजा आपल्याला मानवी जीवनामध्ये नऊ महिने पूर्ण व्हावं लागतं,
मर्यादा एकदा एकदा आहे नाही, त्यांचा जेस्टेशन कालावधी आहे, गर्भधारणा कालावधी तो त्यांचा एकशे पाच दिवसाचा असतो, एक नव्वद ते एकशे पाच. आणि एकदा एका बिबट्याला एका मादीला जर पिल्लं झाले तर ते पिल्लं जवळपास ती मादी त्यांचं दोन ते अडीच ते तीन वर्षापर्यंत संरक्षण करते, त्यांना शिकवते, सगळं ट्रेन करते आणि मग त्यांच्यामध्ये ते सगळं साईडला ते विभक्त होतात, असं त्यांची प्रोसेस आहे. आणि मग तिथून पुढं परत ते मेटिंगला तयार होऊन नेक्स्ट याच्यात ते गर्भधारणा होते. असं एकदा पिल्लं झाल्यानंतर दोन वर्ष किंवा सव्वा दोन वर्ष जोपर्यंत ते पिल्लं ट्रेन होत नाही किंवा शिकून बाहेर पडत नाही तोपर्यंत परत प्रेग्नंट राहत नाही.
म्हणजे एक तो पण ते पुन्हा पूर्ण राहत नाही.
कारण आणि कसं आहे त्यांच्यामध्ये एकदा पिल्लं झाल्यानंतर नर आणि मादी मग ते एकमेकाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात आणि विभक्त होतात. असं ते त्यांचे कसं ते इंडिव्हिज्युअल टेरिटरी स्वयंपूर्ण होतात.
हा, म्हणजे स्वयंपूर्ण करतात ते त्या बछड्यांना.
मगच ते मीटिंगला परत हे होतात. आणि जर याच्यामध्ये जर दुसरा बिबट्याचा नर बिबट आला तर मग ह्या पिल्लांना धोका असतो, कारण दुसऱ्याची जोडीने वाढून येते, ते स्वतःचा वंश वाढवतात थोडं, असं त्यांचं हे असतं. त्यामुळे ते टोळक्याने आता कधी कधी आपल्याला दिसतात ना, सी सी टी व्हीमध्ये आले ते नर मादी आणि बछडे असतात त्यांचे, ते त्याचे सेपरेशनच्या आधीचे बसलेले असतात आलेले.
तू जरा साहेबांबरोबर जाऊन जरा तेवढा तो पकडलेला बिबट कुठला आहे तो जरा चेकआउट करून घ्या आणि मग त्याच्यानंतर ते लोक लॅबला हां
त्याचं आता आता मी पाहून आलो त्याला, स्ट्रॉंग आहे तो, सात ते आठ वर्षाचा आहे. आता त्याचं आपण पाठवून देऊ लॅबला वगैरे, ते पण घेऊ.
लॅबला पाठवा,
आणि फिक्स तो तोच असेल, कारण इतका जवळ भेटला आपल्याला तिथं एकदम त्यात तो टॅली करून घेऊ
टॅली करून घ्या ना तुम्ही, टॅली करून घ्या.
नाही, पण आता हे संतोष बाबू बोलले, हे निर्णय केला केला पाहिजे आणि
ते
होईल साहेब
बंदुकीच आहे ना मला.
करू ना. हो ना, करू ना. एक हे बघा आपल्याला तो एकच हे बघा
दिलाच पाहिजे. ते एवढे कळकळीने बोलतात मग ते वाढव नाहीत, ते
नाही नाही नुसते नुसते
हे बघा
पार ऑलरेडी बंगल्यात झोपायला ते, पण आमच्यासाठी गंगाराम टकले
बंदूक बरं का, काय नाव आपलं? गंगाराम. नुसतं ही बंदूकच त्याच्यावरचा एकमेव उपाययोजना नाही आहे.
बरोबर बाकीचं काय
आपल्याला त्याच्यापेक्षाही काही सक्तीचे पावलं उचलावं लागेल. तुम्हाला बंदुकी तर आम्ही देणारच, त्यात काही प्रश्न नाही, ते दिल्याच पाहिजे आवाजाच्या, म्हणजे जेणेकरून कसं होईल तुम्हाला संरक्षण तरी करता येईल.
हा हो, तेच ना. हा, आवाजच. हा रा करताय.
तो आम्हाला त्याच्यामध्ये त्यांनी मांडलेला मुद्दा मला एकदम तो त्याच वेळेला भावला, म्हटलं एकदम योग्य आहे.
योग्य
जे ज्यांचा जीवन उघड्यावर आहे किंवा ज्यांचं समजा भटकंती आहे
आहे ना, बरोबर.
तेच ना, आवाजाचं पाहिजे ना, आवाज झाला म्हणजे मग साईडला
अशा लोकांना आपण दिलंच पाहिजे. हा
हा थोडस नाही का
नाही नाही, आता आम आमचं काय म्हणणं आहे दादा साहेब, आमचं म्हणणं काय आहे का, समजा आपण जे आता प्लॅन करणार आहे यासाठी का कायमचा हा प्रश्न सोडवण्यासाठी, याला समजा दोन चार महिने सहा महिने जातील समजा, असं आपण गृहीत धरू. ह्या सहा महिन्यामध्ये आम्हाला कमीत कमी तिथे बंदुकी जर भेटल्या, समजा एक तुम्हाला उदाहरण देतो, बारा वाजता बिबट्या वाड्याच्या दिशेने आला, पण ह्या सगळ्या धनगरांकडे ना टॉर्च आहेत मोठ्या लांब लाईटीच्या, प्रत्येक धनगरावर तुम्हाला टॉर्च भेटत.
हा, असं
ते काय करतात, सारखी टॉर्च फिरत असतात. जर त्यांना बारा वाजता बिबट्या दिसला तिथं आणि त्यांना दोन वाजता झोपायचे, तर त्यांनी बारा वाजता तिथं जर अटॅक केला त्या बंदुकीने, आवाज पडला, तो बिबट्या चार सहा तास तिथं फिरकणार नाही,
येऊ शकत नाही.
येऊ शकत नाही.
म्हणजे त्यांची झोप व्यवस्थित होईल.
त्यांची झोप व्यवस्थित पाहिजे.
एवढं त्याच्यामध्ये एक. आणि नंतर मग चार सहा महिने तुमचं जे प्लॅन होईल ते तुम्ही तुम्ही करा सगळे सगळे आपण धनगर समाज वगैरे सगळे एकत्र येऊन करू आपण.
तो तर आपला करूच मग एक कंबाईन करून आपण बसून करून
मी आता चाललोय मुंबईला घाईमध्ये आणि जाऊन आलो ना की मी उद्या येतो आणि मग आपण एक बैठक घेऊ त्याच्यावर तातडीने.
दादा तुम्ही आता तातडीने ना पहिले समजा हे तर प्लॅन होईल, तुम्ही तातडीने सध्या प्रथम दर्शनी आपल्याला काय करावं लागेल, ह्या ज्या बंदुकी आहेत ह्या आणण्यासाठी ट्रायल बेसवरती, कारण मी पण आता पुण्याला मी आता एका माझे वकील ॲडव्होकेट मेहता म्हणून आहेत, ते म्हणले का ह्याला ज्याला लायसन नाही ती ती बंदूक इथं न तुमच्या चाकणला सुद्धा ते बंदूक घर आहे का, ते सुद्धा एक सात आठ हजारापर्यंतच बंदूक भेटते.
एक ट्रायल बेस करू पहिला आपण. कोण आहेत कोणतं? हां, एक आहे आवाजाचं असतं त्याला त्याला एक एक छोटी भेटते, त्याला छोटी भेटते त्याला, तो दारू गोळा असतो त्याचा, प्रत्येक वेळेस हे करायचं आणि त्यात टाकलं ना होतो आवाज.
एवढा मोठा आवाज येतोय ना तिचा दादा, एवढा मोठा आवाज येतोय ना का एकदम, आणि त्याला पुढं ते हा हा
मग आपलं काय फक्त आवाजच करायचा ना, आपल्याला काय करायचं, आपल्याला त्याची थोडी शिकार करायची,
नाही नाही, त्या ज्या ज्या बंदुकी आहे ना त्याचे एक ह्या वाड्यांची तुम्ही आधी संख्या काढा.
हा हा
माझं काय म्हणणं आहे, हे जे भटकंती लोक आहेत आपल्या तालुक्यामध्ये वावरतात त्याचा सर्वे तर
त्याचा सर्वे करायला लागेल.
सर्वे करायला.
तुम्हालाच करावं लागेल.
नाही, आम्ही तो देतो सर्वे तुम्हाला एका दिवसात देतो.
तुम्ही सर्वे करून त्याची एक लिस्ट आहे ना त्यांच्यावर पाठवा आणि मग त्याची आम्ही शिक्कामोर्तब करतो. मग तेवढ्या बंदुकी तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देतो. म्हणजे कसं होईल, की त्याचं एक कुठेतरी नोंद राहील.
नोंद राहील, हो.
कळलं का?
बरोबर, नोंद व्हायला पाहिजे.
नोंद तर व्हायला पाहिजे ना. तर एवढं करा तुम्ही, तातडीने करायला लावा आपण ते.
नाही नाही आमचं म्हणणं आहे का तुम्ही तात्पुरत्या वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना दहा बारा बंदुकी तात्पुरते आणून फक्त ट्रायल घ्या. आपण प्रत्येक वाड्यावरती ट्रायल घेऊ त्याची.
नाही, ट्रायल तर करूच, पण ते तुम्हाला हँडओव्हर सुद्धा करू आम्ही. फक्त तुम्ही लिस्ट तयार करा, आम्ही लगेच त्याची तयारी करतो.
एक लिस्ट बनवा आपण लगेच.
लिस्ट तुम्हाला एका दिवसात देतो.
हा,
जुन्नर तालुक्याची तुम्हाला
हा, करा ते.
हा, लगेच
एकाच दिवसात
तशी माझ्याकडे
लगेच.
लिस्ट भेटेल.
माझ्याकडे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.